आणि एक मैत्रीण जोडा, सासरी किंवा माहेरी कुठेही. कधीही उभं आला म्हणजे तिच्या खांद्यावर गळ्यात गळा घालून तुम्हाला गळा गळा रडता आलं पाहिजे. जे न सांगे माता देवकीसी, जे न सांगे पिता वसुदेवाशी, ते अंतकरणीचे तुझसी बोली जत असे. अंतकरणातलं बोलायची जागा पुरुषांसाठी मित्र आणि स्त्रियांसाठी मैत्रीण आहे. तुम्हाला अजून एक पर्याय आहे. उभं आला तर तुमच्याकडे माहेर आहे. कधी कधी जर तुम्ही ठरवलं, घरात सुनेच्या नादीला आपल्या हवाली करून देतात, मी तीन चार रोज शिलगाडा होतो ना संसार गण वजा वायात मी तुमना चटाता जाते, मी चालली दोन चार दिवस माहेर. सूनही सांगते कधी कधी, आई तुम्ही सांभाळा, मी येते दोन चार दिवस जाऊन माहेर. जाऊन आल्या तुम्ही, फ्रेश होऊन परत आल्या.